नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संपादित जमिनीच्या बाजारभावावरून शेतकरी आक आक्रमक. जालना नांदेड समृद्धी महामार्ग शेतकऱ्यांचा लढा देण्याचा निर्धार. परभणी जालना नांदेड महामार्ग प्रकल्पासाठी संपादित जमिनीच्या बाजारभावामध्ये सातत्यपूर्ण बदलाने शेतकऱ्यावर होणाऱ्या तीव्र अन्यायाच्या निषेधार्थ संतप्त शेतकऱ्यांनी सोमवारी दिनांक चार ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी यांच्यासमोर महसूल प्रशासनाला धारेवर धरले. शेतकऱ्यांची दिशाभूल करीत त्यांच्यासोबत बनवाबनवीचा प्रकार करू नये, शेतकऱ्यांनी उपस्थितांना ठणकावून सांगितले. यावेळी शेतकऱ्यांचा संताप पाहून जिल्हाधिकारी थेट बैठकीतून उठून गेल्याने उपस्थित शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात सोमवारी जिल्हास्तरीय समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शेतकरी उपस्थित होते. या बैठकीत संपादित जमिनीच्या सतत बदलत असलेल्या अन्यायकारक मूल्यांकनाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. काही शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यासह अन्य व वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर महसूल प्रशासनातील अनागोंदी कारभारावर जोरदार आवाज उचलला. सोन्याचा भाव असणारी वडिलोपार्जित सुपीक जमीन कवडीमोल किमतीने कोणत्याही परिस्थितीत सरकारला देणार नाही, असे सांगत आमचा तीव्र भावना शासनास कळवाव्यात, अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली. यावेळी संतोष बोडखे, सय्यद अकबर, सय्यद बशीर, तुकाराम धापसे, बापूराव रोकडे राहणार सर्व वालूर, वसंत इक्कर, बालासाहेब शेवाळे राहणार तांदुळवाडी, अन्नपूर्णा इक्कर, कुंडलिक इक्कर राहणार हट्टा, विठ्ठल पडघण, दिग दिगंबर पडघण, प्रल्हाद पडघण यांच्यासह अन्य संतप्त शेतकऱ्यांनी सरकारी अनावस्थेच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली असल्याचे निदर्शनात आणून दिले. जिल्हास्तरीय समितीने वारंवार बैठका आयोजित करीत परस्पर विरोधी कोणताही निर्णय घेऊ नये, तो आम्हास मान्य राहणार नाही. सर्व बाधित शेतकऱ्यांनी या अन्यायकारी धोरणाच्या विरोधात कठोरपणे लढा देण्याचा इशारा यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी दिला आहे.
च्या संदर्भात सेलू तालुक्यातल्या ज्या नऊ गावाचा भूसंपादनाचा गेल्या तीन वर्षातला जो प्रश्न होता, त्या संदर्भात वारंवार हे मिटिंग घेऊन सगळे खोटे कागदपत्र तयार करून शेतकऱ्यांना अतिशय कमीत कमी कसा मावेजा मिळेल हे ते ह्यांची ही चालबाजी चालू आहे. आणि आज आजही त्यांची तीच चालबाजी चालू आहे. ती चालबाजीची आज आम्ही मिटिंग उधळून. तर आमचं म्हणणं याच्यामध्ये असं आहे की ह्या चालबाज्या करीत असताना ज्या मिटिंग ह्याला काय असते की भूसंपादनाचा मावेजा देत असताना की त्याला एक मिटिंगची प्रोसिजर करावं लागते. मुळात त्या मिटिंगची प्रोसिजर बोगस आहे. आमचं म्हणणं आहे की मागची जी जिल्हाधिकारी बाई होती तिच्यावर आज आम्ही फसवणुकीचा गुन्हा दाखल करा या मागणीकरता आम्ही आज ठाम आहे तिथं आणि त्याच्याकरता आम्ही प्रोसिजर सुद्धा केलेली आहे. आता एवढ्या सगळ्या गोष्टी करूनही आज ते अजूनही नोटिसा काढून कमीत कमी शेतकऱ्याला मावेजा कसा मिळेल अशी प्रक्रिया ते करायलेत. पण उद्यापासून आम्ही आज त्यांना इशारा असा दिलाय की तुम्हीही माणसं आहेत, आम्ही बी माणसं आहेत, पोलीस प्रोटेक्शन घेऊन तुम्ही किती दिवस फिरणार आहेत? उद्या तुमचा आणि आमचा वैयक्तिक सामना आहे उद्यापासून, आणि या वैयक्तिक सामन्याला सरकारचं प्रशासन असेल, फडणवीस सरकारची सगळी यंत्रणा असेल, ही जबाबदार राहील. कारण हे लोक कायद्याचे कसलेही नियम पाळत नाहीत आणि न नियम पाळता कमीत कमी पैशामध्ये शेतकऱ्याची जमीन घेण्याचा जे प्रयत्न करतायत, उद्यापासून आम्ही ते हाणून पाडण्याचा प्रयत्न करू. या संदर्भात मी स्पष्ट बोलतो, लाहोटी नावाची आता नवीन त्यांनी असं कापून टाकण्याकरता, शेतकऱ्याला कापून टाकण्याकरता एक उपजिल्हाधिकारी <clears throat> भूसंपादन अधिकारी आणलेत. ह्या लाहोटीला उद्या आम्ही आमचा गमजा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. बस एवढंच आज.
आज जे शेतकऱ्याच्या विरोधात हे शासन आहे, मला या शासनाला लोकशाहीची व्याख्याच माहिती आहे काय माहीत नाही सर. लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही असते. अहो मला सांगा, सातशे शेतकऱ्याला तुम्ही एकशे पंधरा कोटी देता आणि ते चार जे टेंडर काढलेत त्याच्या ओव्हरकाटवर तुम्ही छत्तीस टक्के अबोव देता. म्हणजे छत्तीस टक्के अबोव म्हणजे तुम्ही हजार बाराशे कोटी रुपये त्या चार माणसाला देऊ शकता आणि सातशे शेतकऱ्याला देऊ शकत नाहीत. हे शेतकऱ्यावर अन्याय नाही का? उद्या तुम्हाला निवडणूक लढवायच्या नाहीत का? अरे आमच्या जीवावर तुम्ही मोठे व्हालेत, आमचेच पैसे आम आमचेच आम्हाला पैसे मिळत नसतील तर तुमच्या या शासनाचा आम्ही धिक्कार करतो, धिक्कार.
काय नेमकी काय मागणी आहे?
आमची मागणी हीच आहे, आज शेतकऱ्याला योग्य ते भाव मिळाला पाहिजे आणि ज्याचे ॲक्च्युली पाईपलाईन आहेत, शेती झाडं आहेत, त्याचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे. आमची अशी शासनाला विनंती आहे.
शेतकरी आहोत. गेल्या एकवीसपासून शासन आणि आमचा जो संघर्ष चालू आहे, शासन नेहमीच आम्हाला त्यांच्या ज्या चुकीच्या पद्धतीचा जो मावेजा देण्याची प्रक्रिया राबवण्याचं काम ते करत आहेत. आमचं म्हणणं काय आहे बाबा, तुमची जी मीटिंग नऊ सहा तेवीसला झाली नाही, मग तुम्ही ती नऊ सहा तेवीसला दाखवतात का? दुसरं म्हणणं आमचं आहे की के एम एल फाईल हा कायद्यात कधीपासून अमेंडमेंट झालं आहे, तर ते तेवीसपासून अमेंडमेंट झालेलं आहे. आमचं अधिग्रहण कधी व्हायलं आहे? एकवीसला आम्हाला अधिग्रहणाच्या नोटीस आलेल्या आहेत. जर त्या कायद्यात जर हे के एम एल फाईलच नाही तर तुम्ही तुमच्या सोयीसाठी, तुमच्या योग्य कुठल्या प्रशासनाच्या दबावासाठी तुमचं जे काही चाललेलं हे अट्टाहास आहे, हे आमच्या शेतकऱ्याच्या बाबतीतच का? कारण वारंवार ज्या काही टेंडर्स आहेत, छत्तीस टक्के अभाव काढले, मग आमच्या शेतकऱ्याच्या मागण्याच काय? आमच्या हक्काचे चाललेली जमीन, त्याच्यात चाललेले फळबाग, त्याच्यात चाललेल्या पाईपलाईन, त्याच्यात चाललेले शेततळे, बोरवेल्स, कोणाचे बांधलेले घरटं असेल किंवा कोणाचं काहीतरी तिथं असणारं आखाडा असेल, याचंच योग्य मूल्यांकन द्या म्हणतोय आम्ही. जर अधिकाराला सांगितलेलं आहे, कलेक्टरला काय सांगितलेलं बाबा, अधिग्रहण भूमी अधिकाऱ्यांचा जो अधिकारी आहे त्याला काय सांगितलं शासनानं की प्रत्येक विभागाचं जे मूल्यांकन येणार आहे ते गृहीत धरा.
थोडीच असं सांगितलंय की एका अधिकाऱ्याकडून डबल डबल तुम्ही मूल्यांकन करा म्हणून. मग एकदा जर का ते मूल्यांकन झालेलं आहे तर तेच मूल्यांकन वारंवार रिवाईज करण्याची शासनाला गरज का पडती? मग असं जर असतं तर त्यांचे जे टेंडर्स आहेत, गावोगावी ते जे कामं करतात याच्यासाठी ते का रिवाईज करत नाहीत? बाबा इथला रस्ता कमी झाला आहे, आठ फुटाचाच झाला आहे, याचे पैसे कमी व्हावेत, हे त्यांना त्यांच्या गुत्तेदाराचे वाटत नाहीत. मग आमच्या शेतकऱ्याच्या बाबतीतच हात तळतळाट ते का घेतात? आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही ज्यावेळेस शेतकरी म्हणून लढायलो तर त्यावेळेस प्रशासन म्हणून शासनाच्या अधिकाऱ्यांनी, लोकनेते म्हणून जे काही समाजात असणारे लोक जे आम्ही नेते म्हणून फिरतात, अशा चार दोघांनी पण यांच्यासोबत यायला काही आमच्यासोबत यायला काही हरकत नाही. तर सर्वच जण आमच्या बाजूनं शेतकऱ्याच्या विरोधात भास असा निर्माण व्हायला की लोकप्रतिनिधी शेतकऱ्याच्या सोबत नाहीत, त्याच्यानंतर प्रशासनातले अधिकारी तर मारायलाच बसलेले आहेत. आणि त्यानंतर आम्हाला असं सांगण्यात सांगायचा प्रयत्न कलेक्टर करत होते की सस्पेन्शन, सस्पेन्शनच्या बाबतीत आम्ही त्या पीपीला विचारलं, बाबा सस्पेन्शन म्हणजे काय? सस्पेन्शन म्हणजे एखादी शिक्षा नाही, हे सन्माननीय उच्च न्यायालयानं मागे कित्येक याचिकेमध्ये दाखव सांगितलेलं आहे. तरी ते सांगतात की नाही नाही तुमचं मूल्यांकन चुकीचं झालेलं आहे, त्याच्यामुळं त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड केलंय. मग हे कारण जर कलेक्टर देत असतील, सन्माननीय जिल्हा त्यांच्या पूर्ण अधिकारी कार्य करीतो आणि त्यांना सस्पेन्शनचा अर्थ जर माहिती नसेल आणि त्या आधारावरती आमच्या शेतकऱ्याच्या जमिनी जर ते घेणार असतील तर याचा कुठंतरी गांभीर्यानं जी कुणी या शासनाला चालवणारे लोक आहेत यांनी याचा अभ्यास करावा. आणि आमचं एकच मागणं आहे, आमचं जे हक्काचं चाललंय ते आमचं आम्हाला त्याचा योग्य मोबदला द्या, बस. याच्या पलीकडे आमचं काहीच म्हणणं नाही.
कार्यालयावरील मारो सेलू तालुक्यातील नऊ गावं आणि जिंतूर तालुक्यातील एक मारवडी गाव की जी मीटिंग नऊ सहाला अचल गोयल यांच्या अध्यक्षतेखाली झालीच नाही, तिचे माहितीच्या आधाराखाली आम्ही पुरावे गोळा केलेले आहेत. आणि जे आताचे गावंडे साहेब जे म्हणतात की नऊ सहाला मीटिंग झाली नाही, अहो साहेब माहितीच्या आधाराखाली आम्ही तुमच्याच ऑफिसमधून माहिती काढली, जी मीटिंगच झाली नाही तिला काय आधार देतात? तर मी मुख्यमंत्री महोदयाला सांगतो की आमच्या भावना तुम्ही या कुठेतरी लक्षात घ्या आणि जी मीटिंग अचल गोयलने केली नाही ती तपासायला तुम्हाला काय अडचण आहे? की जी मीटिंगच झाली नाही तर तुम्ही त्याच्याप्रमाणे आम्हाला मोबदला कशामुळे देता? आणि विषय राहिला झाडाचा बोगस आहे बोगस आहे, तर आज रोजी बी तुम्ही आमच्या झाडं बघू शकतात ना शेतावर येऊन बोगस आहेत का काय आहेत, तर तुम्ही इथं खुर्चीत बसून कसं मूल्यांकन करू शकता त्या झाडाचं? एवढंच म्हणणं आहे. आणि जोपर्यंत आमचं सेलूतले नऊ गावं आणि जिंतूरमधलं एक गाव याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत शेतकरी म्हणून आम्ही एक इंचही जमीन देणार नाहीत. आणि आता नवीन धुतलेल्या तांदळासारखे शैलेश लाहोटी आले उपजिल्हाधिकारी की जे चार वर्षामध्ये प्रश्न सुटला नाही त्यांनी चारच दिवसामध्ये मिटिंग लावलेली आहे. त्या लाहोटीचा खुर्ची बसल्या बसल्या आम्ही उद्या काय समाचार घ्यायचा ते घेऊ. आणि मीडियाच्या माध्यमातून एक विनंती करतो की हे फडणवीस सरकारकड हे कळू द्या, कारण फडणवीस सरकारमध्ये एवढा काळा बाजार चालू आहे, रोज बातम्या उघडल्या की ते सगळेच पक्ष फडणवीसकडे कसं काय झालेत बसायले त्याच्या वटीमध्ये.
अहो, विरोधी पक्ष राहिला नाही, गावात राहिला नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, देशात नाही, सगळंच भाजप का धुतल्याला तांदळासारखं आहे काय सगळं? तर याच्यामुळं आम्ही त्यांच्या पण उद्या ज्या ज्या अधिकाऱ्यांना आमच्या विरोधात प्रतिक्रिया दिल्यात ते ते धुतलेले तांदळाचे अधिकारी शैलेश लावटी पाथरीला होता, कुठं होता, ह्या सगळ्या अधिकाऱ्याचा काळा बाजार आम्ही सगळा उघडकीस आणणार आहेत.
बैठकीवर पंधरापैकी बारा लोकांच्या सह्या असताना देखील तात्कालिक आता सध्याचे जिल्हाधिकारी मान्य करायला तयार नाहीत. त्यामुळे आमची चार दहा दोन हजार चोवीसचीच बैठक ही आम्हाला मान्य करा आणि त्याप्रमाणेच आम्हाला याचा मोबदला मिळाला पाहिजे. तोपर्यंत आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला आमच्या शेतामध्ये पाय टाकू देणार नाही. ही दगडावरची रेघ आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.